बॅगा तपासण्यावरून राजकारण सुरू आहे, तुमच्यावर टीका होत आहे की विरोधकांच्याच बॅगा तपासल्या जातात.
माझी बॅग जी तपासली गेली उद्धवजींच्या आधी, त्याचा व्हिडिओ आज तुम्ही बघितलेला आहे. आजही मी इथे उतरलो तर माझी बॅग तपासण्यात आली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्याच बॅगा तपासल्या जातात. फक्त काही लोकांना प्रत्येक गोष्टीचं त्या ठिकाणी भांडवल करायची सवय असते. मला एक सांगा, निवडणुकीमध्ये पोलिसांचं एक काम आहे, वर्षानुवर्ष हे चाललेलं आहे, हे काही पहिल्यांदा होत नाही आहे. गडकरी साहेबांची तपासली, माझी तपासली, सगळ्यांचीच तपासली. त्यामुळे अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीवर अधिकाऱ्यांना चुकीचं बोलणं, त्यांच्यावर व्यंग करणं हे अतिशय चूक आहे. ठीक आहे, आपण मोठे आहोत, पण याचा अर्थ त्यांचा अपमान करण्याचा अधिकार आपल्याला नाही मिळालेला.
बॅगा तपासण्यावरून राजकारण सुरू आहे, तुमच्यावर टीका होत आहे की विरोधकांच्याच बॅगा तपासल्या जातात.
माझी बॅग जी तपासली गेली उद्धवजींच्या आधी, त्याचा व्हिडिओ आज तुम्ही बघितलेला आहे. आजही मी इथे उतरलो तर माझी बॅग तपासण्यात आली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्याच बॅगा तपासल्या जातात. फक्त काही लोकांना प्रत्येक गोष्टीचं त्या ठिकाणी भांडवल करायची सवय असते. मला एक सांगा, निवडणुकीमध्ये पोलिसांचं एक काम आहे, वर्षानुवर्ष हे चाललेलं आहे, हे काही पहिल्यांदा होत नाही आहे. गडकरी साहेबांची तपासली, माझी तपासली, सगळ्यांचीच तपासली. त्यामुळे अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीवर अधिकाऱ्यांना चुकीचं बोलणं, त्यांच्यावर व्यंग करणं हे अतिशय चूक आहे. ठीक आहे, आपण मोठे आहोत, पण याचा अर्थ त्यांचा अपमान करण्याचा अधिकार आपल्याला नाही मिळालेला.
रेडीचा डाव.